नमस्कार, मी सौ मधुरा मोहन धोत्रे, वय वर्षे 65, राहणार कांदिवली. मी दिनारंभी ईशस्तवन मंडळ दहिसरकरता शब्दालंकार साहित्य मंडळाने आयोजित केलेले गीत गायन स्पर्धेसाठी एक भक्तिगीत घेत आहे. तू लपलास जेथे तिथे येऊ देना, तू लपलास जेथे तिथे येऊ देना, हरी रे तुला एकदा पाहू देना, हरी रे तुला एकदा पाहू देना. तुला आवडे दीन दुबळ्या जनांची, तुला आवडे आर्त भोळ्या जनांची, तुला आवडे दीन दुबळ्या जनांची, तुला आवडे आर्त भोळ्या जनांची. माझीही तुझला दया येऊ देना, हरी रे तुला एकदा पाहू देना, हरी रे तुला एकदा पाहू देना. तू तारिले द्रौपदीला जनीला, तू तारिले शबरीला मीरेला, तू तारिले द्रौपदीला जनीला, तू तारिले शबरीला मीरेला. माझ्याही साठी जरा वेळ देना, हरी रे तुला एकदा पाहू देना, हरी रे तुला एकदा पाहू देना. नको भीती तुझला मी मागेन काही, नको भीती तुझला मी मागेन काही, कृपेने तुझ्या रे उणे काही नाही, कृपेने तुझ्या रे उणे काही नाही. नामाची गोडी मनी वाढू देना, नामाची गोडी मनी वाढू देना, हरी रे तुला एकदा पाहू देना, हरी रे तुला एकदा पाहू देना. तू लपलास जेथे तिथे येऊ देना, तू लपलास जेथे तिथे येऊ देना, हरी रे तुला एकदा पाहू देना, हरी रे तुला एकदा पाहू देना.